तुम्हाला सांगितलं सकाळी जरा लवकर जाऊ. आजकाल किती ऊन असतं तुम्हाला माहिती आहे ना?
का रे?
कंटाळा आहे तुम्हाला एवढं उन्हाची यायला.
ए, येड तुले हे पाय ना काय करू ठेवलं इथं.
काय काय केलंय?
हा?
हा,
अरे हे काय केलं म्हणजे एवढं वरती लोटलं तो बांध म्हणजे काय?
अरे हे काय?
हा?
आणि हे केलं तरी कोणी आणि इतकं लवकर?
आता कोण करणार, फुकट करता की त्या वावरवाल्यांनी केलंय.
अगं बाई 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 बाई. हा
न्याय नाही राहिला जुन्यापासून, न्याय नाही राहिला भाऊ.
नाही, जा अजून करा ना पुढे पुढे. तुम्हाला लय सवय आहे ना पुढे पुढे करायची, करा की अजून पुढे.
अरे वता बाबा म्हणून करतोय पुढं पुढं. तो काय करतो, हा मोर गोड गोड बोलतो, मागून ठोकतो माझ्या तो.
हात जोडले मी तुम्हाला, हात. येऊ दे त्या सटवीला, तिला बरोबरच करते की नाही बघ आता, थांब.
हा अरे पण त्याला अक्कल आहे का नाही त्या गदाड्याला? एवढं कोण लुटीत असतं का तिकडे?
मग त्याने तुम्हाला काही फोन बिन काही केलं ना हे सगळं असं विभागणी करताना?
अरे फोन नाही टोन नाही, आपण मायामध्ये त्याला बांध उठून दिलाय.
नाही मग मला एक सांगा, तुम्ही रोज इथं शेतामध्ये येताय, उपटता तरी काय माहितीये?
रात्री केलं त्यांना रात्री, आता रात्री बसू का त्याच्यामध्ये आडो येऊन?
मला वाटलंच की एक ना एक दिवस तो असंच काहीतरी करणार आहे.
बरं आता आपण पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस त्याच्या ओळखीचे, पोलीस आपली तक्रार घेते नाही. वकिला का गेलो, वकिलानं मला किंमत दिली नाही.
ते मला ना रामायण सांगू नका. तुम्ही आता काय ठरवलं ना मला ते सांगा. आता येतीलच ते लोक.
आता एकच ठरवलं मी, आत्महत्या करून घ्यायची, मोकळं व्हायचं. करू दे त्याला काय करायचं ते करू दे.
करा करा का मी झाडाला बांधू का दोर? आत्महत्या तुम्हाला सांगू कराल तिथे? अहो पोरं आहेत आपल्याला, त्यांच्या भवितव्याचा काही विचारच नाही का?
पण या लोकांना लाजा कसं वाटते नाही? एक लाजा कुठं नाही लाजा
नाही तरी पण मला वाटत होतं जरा त्यांचं बघणं हे ते वाटत होतं की काय ना काय ते करणारच आहेत म्हणून. हा काय तो निर्णय घ्या, समजलं ना? नाही तर माझं जर डोकं जर आलं ना तर मी कुणालाच खाऊ देणार नाही, सांगते अगोदरच. बघ
का देते सगळ्या जमिनीला टे लावून मरू दे.
येऊ देस त्यांना, या सटवीला तर मी सोडणारच नाही आज बघ. हा म्हणजे राब राब राबायचं आपण.
नाही आता मी कसं मोठा माणूस आहे,
हा
मोठा माणूस आहे म्हणून मी काही त्याला बोलत नाही, त्याला शब्दांत दुखावलं नाही. तो काय करतो, जे करायचं ते करतोच.
हा करतोच ना. आता तुमचे लाड प्यार आहेत ना भरपूर झाले, समजलं ना? जरा टाळकं ठिकाणावर ठेवा, समजलं ना?
केवढं वावर होतो, किती मोठं वावर होतो. मी ना तुझ्या बहिणीच्या लग्नाला गेलो त्या टायमाला माहिती दोन का सुखात खाले बघ ती म्हणा दाजी घ्या दाजी घ्या, तर ठरवलं नाही तर ये तुला सांगतो भावंती इतकी बेकार आहे, इतकी नालायक भावंती आपल्या.
हा मग कशाला कशाला एवढं प्रेम करायचं त्याच्यावरती? हा येईल आता तो इथं बघायला.
अरे मेले आता एक काम कर, हे ढेकळं उचल त्याच्या वावर फेक.
हा
दिलं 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 दिलं
तसंच करायला पाहिजे, तसंच करूया आपण. थांब. हा ते अशी तुम्हाला आज तरी अक्कल आली हे सगळं करायची.
आपण म्हणतो मागे जा.
हे हा काय करू राहिला हा येड्यावानी?
मरू दे तिकडं. काय त्यांचं.
ऐ, काय रे, काय चाललं तुमचं?
का डोळे का फुटले का तुमचे?
ए, का रे?
फुटले का तुमचे डोळे?
का रे, काय करतो?
अहो ओ,
काय
काय करतो?
काय करताय का तुम्ही?
आमच्या याच्यात काय ढेकळं पाडी ते?
काय
प्रेमाने विचारलं.
हा,
काय?
काय करतो
तुला
काय चाललंय?
काय करतो
काही पटलं?
अरे अहो, तुम्हाला काय कळतंय की नाही?
आमच्या याच्यात काय ढेकळं टाकी तो?
भाऊ आहे तो,
काय करतो म्हणजे?
हा,
भाऊ.
हा ये हा बांध कस काय लोटला?
काय काय कस काय लोटला म्हणजे?
बांध कस काय लोटला इकडे? बांध कस काय लोटला?
उठा तुम्ही, तुम्ही उठा, तुम्ही उठा.
हा कस काय लोटला बांध?
अरे माती का बरं फेकते तिकडे? ढेकळं का बरं फेकू राहिले तुम्ही?
हा मग या बाय, शिस्त इडा होती, शिस्त इडा होती, इकडे का लोटला ते?
रितसर आहे तो, रितसर आहे, बरोबर आहे. नाही नाही, रितसर आहे तो.
हा तुमची वाजता फिरली, वाजता
हा,
काय वाच ना, थोडासा फक्त
न्यातीत फरक झाला तुमच्या न्यातीत फरक.
म्हणणं काय आहे ना?
या
काय म्हणणं काय तुमचं?
हा
ड्रायव्हरनी रात्रीचा हाकला, त्याच्यामुळे
हा
तुम्ही
थोडा मागं पुढे
ड्रायव्हर
हा बांध
झाला.
मागला.
केला का मला सांगा अगोदर.
कोणता ड्रायव्हर आहे? कोणता ड्रायव्हर आहे?
काय केलं म्हणजे?
तिथे जाऊन तोंड कुठे त्या ड्रायव्हरचं मी कोणता ड्रायव्हर सांगतो तो तिथं ड्रायव्हर कोणता आहे?
बाब्या आहे, बाब्या आहे.
हा बाबे आहे ना, बाब्याचं नाही का बुकीत उराड काढ मा नाव बदलून ठेवू तुम्ही.
बाब्या, अहो तो कुणाचं चांगलं होऊ देतो का? हा कधी की त्याचं ऐकायला लागलं ते?
अहो तो पेल होता, थोडाफार मागं पुढे झाला असेल.
नाही नाही, हे
नाही, बरोबर आहे तो, रितसर
नाही,
मुद्दाम केले, मुद्दाम
आहे.
हे हे फेका इकडे,
केले, मुद्दाम
ऐ,
ए बाई,
केले,
ऐ,
फेका इकडे.
मुद्दाम केले, मुद्दाम.
तू काय आहे करती?
हा मुद्दाम केले, मुद्दाम.
हे बघा, मला हात लावून, मला अहो बायकोला हात लावतोय, काय
काय
हा बाय
अक्कल आहे काय माणसाला?
काय अक्कल आहे का म्हणजे?
शिस्तीत राहायचं. धरली मारी तर धरली मारी,
हा,
हा
आता मारी तर सोडली ना एका बुकेमध्ये तो काम करी मी.
ओ काय
तो आता काटाच
अहो ही
बोलतात?
करीन, काटाच
ही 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 ऐका
हा, काय बोलतात?
करील तुझा,
ना, हे ही ही
तुमच्या नवऱ्याला आवाज जरा
काय म्हणतो?
काटाच करीन.
बोलायची पद्धत आहे काही?
काय कर मग काटा का
काय?
ओ
हा,
हाणतो तू?
तुम्ही हे बघ, आम्ही शिस्तीत बोलतो ना, तुम्ही
काय
हा
शिस्तीत बोला समजा. हे सटवे, तूच तुझ्या नवऱ्याला भडकवलं असणार नाही का की इथं बांध कर म्हणून?
हा
हा
काय?
बधीर, हे माती तिकडे ढेकळं लोटून राहिले, तुला डोक्यात फरक पडला का काही? हा,
कुठले कुठले
बांध इडा होता इकडे का लोटला?
मातीत होती का?
नाही नाही,
बांध का लोटला इकडे? बांध का लोटला?
बांध का लोटला ते सांगा पहिला.
का लोटला तुम्ही बांध?
हा, आणि कुणाला विचारून लोटला?
बांध लोटेल नाही, रितसर आहे, रितसर बांध या.
लोटलं मग आपा गेला का?
आमची जेवढी हद्द होती तेवढी आम्ही
या बाय.
हा,
संपवली.
हा
नाही.
हा
तुम्ही
आता होती
हा,
पहिला कोरेल होता, तू कोरेल आहे.
कोणी कोरलं होतं? आम्ही तुम्हाला सवय करायची, आम्हाला सवय
हा,
हा
करायची. हा आम्ही, मी माणूसच कोरा आहे. तू
हम्म
काय?
तू तू कुरू कुरू तू तू कोऱ्या झाला, कोऱ्या, मी
अहो आम्हाला जर
हा,
कोरा आहे.
कोरायचा असता तर आम्ही कधीच कोरला असता, समजलं ना?
ए तुला माहिती नाही,
काय?
तुमच्यावर का रात्री आम्ही हा सगळा
तुला माहिती
हा
तमाशा नसता केला.
नाही, तुझं नंतर लग्न होईल.
तुमची न्यात फिरली, न्यात न्यात फिरली
हा
नेत घेत काही नाही.
तुमची, न्यात फिरली
हे आमचं जे आमची हद्द आहे,
हा, बरोबर
तुमची.
आम्ही आमचं
आहे.
हा तुम्ही काही खायला लागले, काही खायला लागले, आता
करून घेतलं.
काय काय लागले?
कोणते खायला लागले, कुठले खायला लागले तुम्ही?
हा हा, तुझ्या सारखे नाही, तुझ्या सारखे लबाड नाही आहे आम्ही, बर
हा लबाड आहे आम्ही,
हा, आम्ही
का?
आम्ही
लबाड आहे ना मग.
एकदम लबाड आहे तू.
चोर तर चोर वरून सिरीजवर नाही का?
हा नाही नाही, आम्ही लबाड म्हणून तुम्ही रात्री हा कारभार केलात का चोरी सारखा?
हा, आमचा 2 फूट बांध आधी काढेल होता.
हा 2 फूट काढलं, मोज नाही भरायचे नका शान मोजून
नाही नाही,
हा हा,
दाखव.
हा, मोजून दाखवू,
चोरासारखा.
नका छान, चाल
हा
मोजून दाखवू आम्ही.
चाल.
बुक्यात मला राग आला नाही तर राग आलो तू एका बुकीत काम करीन मी.
हा,
हा
मी तर तुला काय?
आणि तुम्ही तसेच राहणार आहे, तुम्हाला हळद कुकू चढवणार आहे आम्ही.
हा हा
हा हा,
सटवे, आवर तुझ्या नवऱ्याला.
अरे सटू नको म्हणू मा
दिसतंय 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 मला.
ए
बायकोला,
मग काय म्हणू?
हा,
सटू म्हणू नको मा बायको,
ए ए
काय म्हणू?
लक्ष्मी ती माय बायको.
अहो
लक्ष्मी आहे, देवाला तुम्ही पूज मग.
हा
तुम्ही लोक चोर चोर आहे, रात्री केलं ते.
ए, अरे ही अवदासा आहे, अवदासा.
कोण नाही.
कोणची?
हा,
ही आल्यावरच भांडायला लागली.
हे बघा, तुम्ही आहे ना, तुम्ही नीट बोला, समजा ना
हा आवदास
हा,
काय का
तुमच्या.
आवदास
हे करी आज ठेव खाली.
ए
अरे आमचाच वावर आणि आमच्यावरच
आवदास
माझ्या नवऱ्याला मारते
दादागिरी काय?
मला पटली, मला पटली
का तू?
काय मग मग
तुम्हाला काय करायचं?
हा
दुसऱ्याच्या बायकायला काय नाव ठेवतो?
ये आवदाचा तुझी बायको केरसुनी केरसुनी
हा
हा.
केरसुनी तुझी बायको.
बरोबर.
आंधळ्या फुटक्या, चल मर तिकडे.
हा केरसुनी. हा मा बायकोला
ए माझ्या नवऱ्याला नीट बोल,
ए,
आवदा समजायला लागला,
समजलं ना?
तू अजिबात नको हे करू.
मा बायकोला आवदा समजायला लागला. अबाय मग मा बायको वर हात नाही करायचा.
हा, ती काय आला तिच्यावर झगडा घेऊन जावं ती?
मा बायको वर कायची ढेकळं म्हणजे तू पाहूनच येतो तुला एका दिवशी.
काय पाहिजे?
काय?
हा पाहूनच घेतो.
डोळे तरी का तुला?
डोळे
हा पाहून.
हा, डोळे काढून विकली ती ना त्या बायको ना.
नाही नाही नाही, तुझे डोळे चांगले आहेत ना. हा अहो तुमच्यासारखे चोर नाही हा रात्री असा कारभार चोरीसारखं करायला, समजलं ना?
हा, रात्रीच्या नाही करेल हे रितसर आहे.
दिवसा करून दाखवायचं.
हा,
तुला हिंमत होती दिवसा यायचं.
खोट खोटं बोलतोय.
शिरप्या तू ये, मी तुला बांध करीतोय.
त्या ड्रायव्हरला दिवसा सवड नव्हती.
हिंमत होती म्हणूनच आम्ही चोरला.
ट्रॅक्टर खाली तुला घातला तर ट्रॅक्टर खाली तुला
हा
ट्रॅक्टर खाली.
ठिकऱ्या ठिकऱ्या करून टाकले सन्या.
तू रात्रीचा आला असता मग तुला समजलं असतं.
हा हा हा
या काय करून घेता ते करून घ्या.
तुम्ही शांत शांत राहा, शांत.
हा
काय करून घ्या.
काय करू?
हा, काय
आता
हा,
होतंय करून घ्या.
आता असं करणार आहे ना, तुमची झोप उडवतो की नाही बघा,
हा
काय काय नाही
हा,
समजलं ना?
होणार, जा तुम्ही
हा
पाच बसू, पाच बसू.
जा. तर आमच्यावर केस
खायला
हा, काय
करा नाही
माय करी खायला
करायचं
तर काय करा
मागणी.
ना?
तुम्ही. परत जर काही गडबड केली ना, हात पायच मोडील एखाद्याचा.
हा कोणता?
हा चोरी तर चोरी, वर शिरजोर काय?
ए लय गेले तुझ्यासारखे,
काय
हा
तुझ्यासारखे लय गेले आता काढारे.
काय काय
धरली मर्यादा आम्ही गरिबी म्हणून मर्यादा धरली. मोठं झालं म्हणून काय करायला लागलं काय?
तू फक्त बांधाच्या वरती ये.
चोर तो चोर वरून शिरी दोर.
हा,
हा हा या आता बांध करायच्या, बांध करायच्या का?
हो तेच ना, बरोबर. हा
हा बाबा
काय बोलत तू?
ओ
हे बा, हे बा,
अंगाला जाटे अंगाला
हात लावू नका माझ्या नवऱ्याला, समजलं ना?
जास्त जास्त.
जाटे
ए, तू
अरे तुम्हाला दिसलं पाहिजे यायचं
अंगाला जाटे.
ही काय
सरपासारखं.
हा हा
तरतर करती मधी?
लोटात.
कसा बघतो बघा, कसा बघतो
बाबा
हा,
बघा मला. हा
मा बायको वाईट नजरेने बघायचं नाही. माय बायको पतिवर्त आहे, पतिवर्त आहे माय बायको.
ती कशाला मधी? हे बा, दोघांचं भांडण झाले, ती कायला मधी पडू राहिली?
मग ही कुत्री काला मध्ये आणली?
ही ते आली
हा
कुत्री, ही
का?
बरोबर,
कुत्री काला मध्ये आणली?
ती धावून येते माझ्यावर,
कुत्रे बरोबर आहे.
ही कुत्री काला बोकाय मध्ये आणली?
ही धावून येते.
ठीक आहे मी.
हा
बघा बघा
हा
हा
शी कसं घाणेरडे शिवाय देतो बघा, काही नालायक माणूस आहे,
अरे
काय?
बघितलं?
मर्यादा मर्यादा त्रास अवखादी त्रास.
अ बाई रे, हा
हम्म
हा
इथलं घाण घाण बोलतो तर तुला आवाज नाही येत का?
अरे
हा, कानात काही घालून बसली का तू?
कुत्री बोललो ना? हा हा मी काय ना घालून बसले.
एका बुके तुझ्या दात घासत त्याच्याबरोबर तुला दात नाही.
हा,
तुला एका बुके दात घासत घातला ते.
हे जाऊ दे रे, तुला तुला अजून उचलून टाकील मी.
हा उचलून टाकेल तो.
हा उचलून टाकायला तुम्हाला लय उचलायला सांगितलं ना मी नवऱ्याला, लगेच उचलून टाकायला.
हा
वा रे वा, तोंड
बाबा
काय?
वर करून बोलताय ते.
विजतीत राहतो, विजती तुला सांगतो.
हे बा,
आता मुकाट्याने तू धक्का नाही तू पोलीसवाल्याची
हा
हे बा,
गाडी बोलवल.
बोल वय
हा
मी
जा बोल,
पोलीसवाले.
तुमच्या दोघांवर केस करतो.
जा बोल,
हा
करवय करवय करवय
हा,
जा करा, जा जा
केस करवय
तुमच्या
करा, जा जा.
करवय करू.
दोघांवर केस
हा
आता हा साईड नांगा, त्या साईड नांगा.
केल्याशिवाय राहणार नाही. हा
हा बघायचं
हा कर केस वय.
हा,
चल चल.
हा धरली
आम्हाला.
पाहत बस
हा
मर्यादा मागे, धरली मर्यादा आता नाही मर्यादा जाणार.
हा आम्हाला पण बघायचं काय करताय.
काय
हा
हा
उद्या.
तुला तुला
तुम्ही केस करा, तुम्ही पोलीस केस करा, आम्ही फौजदारी करतो. चला
हा
हा
जे वय
हा करतो.
चल
ते वय.
हा
चल, जाऊ दे, आम्ही जाऊ पार वर
हा
आणि तुम्हाला ना बरोबर 12च्या भावात घालतो की नाही बघाच,
डेपुटीकडे.
हा
समजलं ना?
हा, पाहत बसू,
तुला
तू तू तू
पाहत जाऊ आणि 12च्या भावात जाऊ.
तुला तर आधी ठेवून देईल रे.
तुझं पण बघ.
हा
हा
हा तुझ्या
हा
हा
बायकोला पण ठेवणार नाही बघच तू,
हा,
हा
समजलं ना?
चालेल चालेल.
हा
अशा पोकळ्या धमक्याला
हा
हा पोकाला
भेलं तर काय व्हायचं?
हा म्हणून तुम्ही
तुम्ही नका आम्हाला धमक्या देऊ.
काय?
अरे आमच्यासारखं करून दाखवा मग
रात्री करता का हे सगळे?
करून
म्हणील.
चोऱ्या
तुम्ही चोर आहे, तुम्ही चोऱ्या
ए,
चोर आहे
करताय.
तुझ्या ज्यांना काहीच
तुम्ही, चोर
आम्ही
होणार नाही.
चोर चोर.
आमच्या ज्ञातीत बदल नाही, आमची ज्ञात खरी, आम्ही
चोर आहे, आम्ही चोर आहे. चालेल.
हा
नाही नाही, हे चोरासारखं आहे, चोर तर चोरांवरून नको हे करू तू.
खरं न वागतो. हा श्री.
हा
हा,
अरे बामट्या राचा बांध कोरला तो, राचा बांध फोडला,
हा
रात त्या ड्रायव्हरला सवड नव्हती, ड्रायव्हरला.
दिवसा फोडून दाखवला होता. हा ड्रायव्हरला सवड नव्हतं का?
सवड नव्हती.
अरे बोलवलं होता, दारू पिऊन दगडात आणून पडेल होता.
कोण कोणला?
ते काय तुला उचलून आणायचं होता तुला?
मी नाही दारू.
पेत.
कारण कारण सांगतात, कारण.
काय ना सांगा ते बघ तिथे शिशा पडेल दारूच्या, तुझ्या नवऱ्याच्या डुचके दिसत नाही.
हा हा, नाही अख्ख्या गावामध्ये माझं नवरा दारू पितो नाही दिसायला लागलाय ना.
अरे खाऊ खाऊ तुम्ही ना खाऊ खाऊ मोठे झाले लोकांचे.
हा बघा ना,
मग लोक खाऊनच मोठे होतात.
अजिबात नाही, तुझ्यासारखे खोटाड नाही आम्ही.
हा तू जिरवतोय, थांब हे,
खोट
हा
थांब ए.
ए खोट.
खोटाड.
मग हे काय केलं, काय केलं हे?
ए काय
हे बांधाचं काय केलं तुम्हाला सांगा.
अरे थांब ए, ए, थांब.
हा हे काय केलं सांगा ना.
मी ना
हा
तुला त्याच्या आधी माहित नाही, बांधीड आता मध्ये होता.
मी पाटील सरपंचाला फोन करतो. हाय ना, हा पाटील सरपंचाला सुद्धा दारू पाजून कांडा करेल.
हम्म, बरोबर आहे, नियत
हा
हा ना,
हॅलो
त्यांची तशी आहे.
सरपंचाला फोन लावून राहिले, घ्या बोलून सरपंचाला.
हॅलो
लावू दे लावू दे,
हा हा,
सरपंच, हा तुला पाटील आहे का?
काय होणार नाही.
पाटील सरपंच तुम्ही मळ्यामध्ये आमच्या नाही त्या खून पडन खून, याला जबाबदार तुम्ही राहणार आहे. नाही नाही- नाही आले तर खून पडन खून डायरेक्ट. या लवकर. हा येते येते म्हणून आम्ही लगेच.
खून नाही, तू डायरेक्ट एरियात उचलून टाकू आम्ही.
हा काय
अहो इकडे बघा ना, इकडे लक्ष द्या.
हा,
हे बघा ती लाईन बघा ना कशी घेतले.
अरे जाम दे, त्यांच्या न्यातीत बदल झाली, न्यातीत बदल झाली त्यांची.
हा
त्या नवऱ्याच्या दारूच्या शिशा बी पाय
नाही नाही,
हा
कसे फुटेल येत.
हो तेच, तुला माझ्या नवऱ्याची दारू दिसते ना,
त्याच्या न्यातीत बदल झाली, न्यातीत बदल झाली न्यातीत.
हा,
माझ्या नवऱ्याची लक्ष ठेव चांगली.
नेती तर आमच्या नाही, तुम्ही नीती बदलेले पहिल्यापासून.
हा कोणी नाही बदल, आम्ही फोडला बांध, आम्ही
हा
हम्म,
बांध फोडला, आम्ही बांध फोडला,
काय पहिलाच बांध फोडेले तुम्ही, अजिबात
हा आम्ही बांध फोडला.
पार तिथून इथपर्यंत आले कोरत कोरत आम्हाला
नाही. हा
त्यांचे करतो कोण?
चोराच्या उलटे बोंबा.
मग तुम्ही चार माणसं गोळा करा, बांध कुठं फोडला सांगा.
चोर तुम्ही, तुम्ही चोर.
येऊ राहिले. सरपंचाला फोन केला ना, सरपंच आल्यावर पाहू आपण.
हा हा येते येते
हा
हा केलं.
सरपंच, ते आले आले सरपंच आले, पाटील आले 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 ते आले, ते नेहमी
हा आले. हा तुम्ही या इथंच, या इथं, या सगळं, या इथं, या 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 थांबा तिथेच थांबा.
हा
हे बघा सरपंच, तुम्हाला योग्य वाटतंय का हे? यांनी रात्री चोरासारखा बांध इथं टाकलाय.
हा, योग्य वाटत नाही दोघांच्या त्या हे
हा इकडे या हो, बांध बघू दे त्यांना, बघू दे बांध.
हा केवढा बांध होता तो.
हो, मी काय म्हणतो ऐका ना.
हा
काय?
अहो तुम्हाला किती वेळा म्हणलं हे असं उद्योग करू नका.
हा?
हा?
अहो ते नाही, त्याचं नाही झालं.
तुमच्या शिस्तीमध्ये राहतो.
एक थोडासा गेला इकडे ट्रॅक्टर त्याच्याकडून पेल होता तो ड्रायव्हर.
मागे सर.
हा,
हाच.
नाही नाही नाही, मग ड्रायव्हर PL राहतो तुमचा, मग तुम्ही राहत नाही की इथं?
आणि मी रात्री नव्हतो आलो तो.
हे काय करत्या सरपंच, हे रातच्या ड्रायव्हरला दारू पाजून बांध करायला येतो.
हा,
हा
मग
आम्ही फोन केला तर सरपंच
आणि मग
अहो
यायला.
मग आता हे सारखं सारखं 10 वर्षापासून आम्ही 4 वेळा येऊन गेलो,
यांच्यावर ईदभर
नाही नाही, हे बरोबर आहे, ये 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 केलं योग्य करेल मी.
त्यांचा प्रश्न सोडवायचा आहे की नाही तुम्हाला? मग आता इकडे कसं बांध दिसतो, इकडे का दिसत नाही? हा
बघा तर,
नाही नाही, आता याला कपाळ नाही आहे हे रात्री.
हा गबाळ नाही मग काय ते आणून लावायचं गबाळ?
हे बा
अहो हा सगळा कोरेल बांध आहे, तुम्हाला दिसत नाही भाऊ?
तुमचे वशिले तुम्ही
काय कोरेल आहे?
मग
पुढारपण करत्या म्हणजे काय लोकांचे बांध करून राहिले तुम्ही?
बरोबर बोलताय तुम्ही.
हा मग काय आम्हाला दिसू राहिलं कोरेल इथं.
अहो नाही नाही, कोरेल नाही, कोरेल नाही, रितसर रितसर मोजन.
अरे उलट त्याच माणसाला दाबून राहिले, तुम्हीच बांध करून आणि त्यालाच बोलत
काय
अहो सरपंच साहेब, हे बिमार गिमार पडले तर आम्ही पैसा लावतो, मग
आहे. हा?
हो आम्ही आम्ही आमचं वावर मोजून घ्या तुम्ही, पण त्यांचं वावर मोजा.
जसे खाली इकडे सरकलं काय फरक पडला?
नाही नाही, असं नका करू, ते सरकारी मोजणी करा आणि बांधा हद्द आहे ना निश्चित करा.
हा
हे ना लय वेळ झालं ते बिचारे.
अहो सरपंच, प्रत्येक वेळेला हे लोक रात्रीलाच करतात, म्हणजे तुम्ही चोरीसारखं का करता ना मग? हा तुम्ही, अहो तुम्ही रडू नका ना, ऐका बोल.
अहो एक बरोबर बांध बदलला
अहो तो ढोंग करतो, ढोंग
काय
आता तुम्हाला आहे ना, ऐका, तुम्हाला
करतो. नाही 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 नाही.
काय ढोंग करत नाही.
जर बोललं तर राग येईल.
हा.
तुम्ही पुढारपण करता ना, आम्ही करतो, पण आहे ना आम्ही ना दोन आयांचा विस्तार पाहिला, दोन बापाचा नाही पाहिला.
हम्म.
तुम्ही चोरून बांध करून खाऊ राहिले 10 वर्षापासून. हा?
नाही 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 नाही, आम्ही आहे ना, आम्ही करेले, योग्य करेले.
बरोबर बोलताय.
हा ढोंग करतो.
चोरून खायचं, करून खायचं, हा, ही कोणती पद्धत आहे?
हो सरपंच पाटील, ते वावर पाय केवढं, हे वावर पाय केवढं.
हा
त्या गरिबांना कोणाकडे मागायचं न्याय, कोणाकडे मागायचा? हा,
बघा ना,
गरीबाला न्यायच नाही का?
अहो, याच्या आधी त्याच्याकडे बैल लय कोरेल होता आमचा बांध त्यांना.
फरक बघा ना, फरक.
कोरेले ते दाखवा ना, तिने कोरेले दाखवा ना
हा
हा,
आम्हाला.
दाखवा, दाखवा ना, दाखवा.
तुम्ही कोरेल दिसतो.
अहो ते पेल होता त्याच्यामुळे गेला थोडा शिल्लक.
थोडं येड झालं, बाकीचं नाही काही.
नाही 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 नाही, त्या गरीबाचं बांध कोरेल तुम्ही, आम्हाला स्पष्ट दिसू राहिलं.
फसवतायत हे आम्हाला.
आम्हालाच काय अजून कोणाला इथं जरी सांगितलं ना, दाखवलं ना, तर ते पण तेच म्हणतील.
नाही नाही, आम्ही मोजन आणू रीतसर.
तुम्ही विनाकारण तुमचे चव घालायचं काम करू नका.
आम्ही आता याच्यात आहे ना, याच्यात
पोट भरण काय नाही होत, दात करून पोट नाही भरत. हा,
आम्ही भांडण मिटवणार नाही आता. आता ये ना, आम्ही
नाही मिटवणं म्हणजे
अहो
मोदन आणू तेव्हा पाहू.
काय गावात हे पुढे पण करते लोकांचे बांध करू गरिबाचे, हा,
अहो ईदभर कोरून नाही म्हणते भांडण नाही मिटत म्हणजे काय?
काय
गरिबाचे बांध करायचे.
ईदभर तुम्हीच कोरला आणि यांच्या बळजबरी ते करताय का
हा,
बघा तर.
वांडा द्या?
नाही नाही, आम्ही करेल, योग्य करेल.
योग्य नाही करेल तुम्ही. अंधारामध्ये ते रात्रीचा आणून ट्रॅक्टर ते करले.
नाही नाही,
हा रुबाब आहे ना तुमचा, काय कामच नाही.
अहो ते पेल होता तुम्हाला सांगितलं.
हा रुबाब आहे ना, हा, हे मूर्खपणाचं काम दिसू राहिले इथं.
हा हा गुंड माणूस आहे बाबा, हा
हा?
मी अजिबात ऐकणार नाही.
गुंड माणूस आहे.
तुम्ही ये ना पहा आणि जा
हा
अहो 10 वर्षापासून तुम्ही हेच म्हणून राहिले.
मी मोदन. नाही नाही,
अहो हा गरीब माणूस पडला नाही, हा काही करतो मोठा माणूस.
हा
काय काय केलं मी?
बांधा कोरीतो काय करतो?
रीतसर करेल, रीतसर.
हो पाटील, आल्या आल्या त्यांना मला खाली पाडू मा मुंडकं पाहिजे ना.
हो हो
मग आता
हा पा
खरं.
ते मग आता दादागिरी म्हणजे मग
एवढी दादागिरी. हा
आणि याने बी ढेकळं मारले ना.
आता ते साव झाले ना.
अहो याने बी ढेकळं मारले.
हे लोक काय करत्या, बांध फोडून साव होत्या.
अरे बाबा हे मोठ्या लोकांना गरीबाला दाबी द्या
हा, गरीबाला दाबे त्या.
काय नाही हो, तुम्ही त्याला गरीब नका म्हणू, गलीम येतो
असं करताय. हे दादागिरी करून करताय हो का? हा
गरीब
असं म्हणू नका.
ढेकळं मारले सांग ना.
मग तो गरीब नसता तर तुम्हाला मग याच्या अगोदर तिने कार्यक्रम केला असता ना.
गरीबाला ढेकळं मारले
अहो
बघा तर.
नाही नाही,
गरीबाच्या मुंडका धरून खाली पाडलं वावरामध्ये म्हणजे तुमची एवढी दादागिरी.
काय मग आमच्या वावरात गबळ टाकायचं काय काम आहे त्याचं?
तुम्हीच बांध करून आणि त्याच्याच बोकंडी बसताय. हा
बांध करायचे आणि म्हणायचं आमच्या वावरात गबळ टाकलं, बांधावर गबळ टाकायला जागा राहते, असा जवळजवळ 3 फुटाचा बांध राहतो आणि तुम्ही
बरोबर.
हो हो, 5 फुटाचं
ईदभर नाही बांध ठेवला तो.
हे पा आता इकून तिकून झालंय ना ते पेरणीच्या टायमाला पाहू.
बांधतो 5 फुट.
बघितलं, ह्या बाईचं पहिले तोंड पहिले बंद करा, समजलं ना?
परत ऐका हा बघा, आता नाही इथून मग मी बोललो नाही, पण आहे ना अख्ख्या गावात आहे ना तुमची चव घालीन भर चौकामध्ये.
हे बा, तुम्हाला सांगू का रीत,
परत सांगतो तुम्हाला काय म्हणलो, गावात म्हणून अख्ख्या चहा
अहो
अहो गावचे तुम्ही पुढारी जरा गरीबाचे असे करू नका, अन्याय करू नका.
पाजून म्हणन. दोन आयांचा विस्तार पाहिला पण दोन बापाचा नाही पाहिला, हे म्हणून तुम्हाला गावात भर चौकात चहा पाजून.
अहो तुम्हाला सांगतो, मी करेल योग्यच करेल की.
हा, आम्हाला नाही वाटत योग्य.
हा,
अहो ईदभर बांध तोडलाय तरी म्हणते.
तुम्ही साव उराले, बांध करून साव उराले तुम्ही.
<laughs> अहो आपल्याला काय म्हणते ईदभर बांध करून आणि ते म्हणते आम्ही कोरेल नाही, म्हणजे काय नाही.
नाही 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 नाही, रीतसर तुम्ही आहे ना, मोजन आल्यावर या तुम्ही.
मोजून आल्यावर यायचं का?
तुम्ही किती डोकं
हा हा,
हा हा
फोडलं ना तरी हा माणूस ऐकणार नाही लबाड बोलायला.
हा,
काय लबाड लबाड बोलायला म्हणजे
माहिती आहे आम्हाला चांगलंच. हा
त्याचा सगळा परपंचच लाबाडीचा
आमचा रीतसर आहे.
हो
आहे, परपंच लाबाडीचा आहे त्याचा.
काय लबाडीचा?
हा तेच ना. बघितलं.
अहो
एवढं शिल्लक तुम्ही बोलू नका, मोजमाप करून घेऊ, जसं तसं हे करून घेऊ.
बांध म्हणजे ना काळीच राहत प्रत्येकाचं.
अहो आहे, आम्ही मला मान्य आहे, पण तो दरवर्षी कोरून कोरून 4 फूट आणले माग.
हे पाना
अहो ते पेल
अहो
हे पहा ना,
होता ते माणूस म्हणून गेलं पलीकडे थोडं.
अहो, एक फूटभर बांध कोरला या ना तरी हा लबाड्या करतोय.
अहो थोडस गेला असेल एका ठिकाणी.
त्या बांधावर चालायला जागा नाही राहिली ना, आम्ही फोडलं नाही म्हणत्या.
हा हा लबाड्या करतोय.
हा?
पहिलं ना सरपंच या बांधावरून आहे ना बैलाचा आवाज जात होतो असं.
हा मग जागा नाही राहिली.
आणि मग आता पाय पाय चालायला जागा नाही राहिली, कुठून आणायचे बैल तिथं आता?
अरे तूच कोरला ना आधी.
कोणी मी नाही करेल हो,
हा
बघितलं,
कोणी कोणी करेल वाटतं तुम्हाला?
याला बांध म्हणन का कोणी? अख्ख्या गावातले हे लहान लहान पोर जरी आले शाळेतले
खोटं बोलणं
हा
ते तरी म्हणते का बांधे?
बंद करा, खोटं बोलणं.
अहो तुम्ही हे करा, नियमाने याच्या सांगून कोरेल द्या.
नाही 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 नाही, आम्ही तुमचं ऐकणार नाही. आम्ही ना ही शिस्त दिसते ना, अशी शिस्तीत आता आम्ही दोरी टाकणार याला.
हा तसंच करा.
हा
दुरी आता मी नाही टाकून देणार.
हा, तुमचं नाही ऐकणार आम्ही.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
तुम्ही ना त्यांच्यावर बी केस करा ना, आम्ही मिटवायला आलो म्हणून आमच्यावर बी करा.
नाही, मी ती दोरी तुमची फेकून देईल तिकडे.
तुम्हाला बी कुठं जायचं जा आता. हा, तुम्ही कुठं जायचं जा, तुमचं
हा
हो ते
लय हातेन वर जा, कुठं जायचं जा.
नाही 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 नाही,
त्यांचा अन्याय चालू आहे. हो सरपंच चला, सरपंच चला, पाहू पाहून येतो.
नाही नाही, आम्ही आता ना, आम्ही आता कोर्टातच जातो.
कायला पाहू त्या बिचाऱ्याला आधार नाही काही, तो तीनदा येऊन आम्हाला कानात सांगू राहिला.
जा तुम्हाला जा कोर्टात जायचं कोर्टात जा.
हा?
नाही नाही, जा कोर्टात जा तुम्ही, नाही तर कुठे जा, मी पाहतो.
त्याला लय कम कमी, लय कम कमी अजून.
हा पाहतो मी, जा.
हे लोक
तो दादागिरीचाच काम करतो ना.
ए चल मोर दे,
नाही, आम्ही
याच्या अगोदर फक्त चाल ढकलच केली तुम्ही.
हे काहीच नाही करणार. चल चल
हा
हा, याच्या अगोदर
ए चल,
नाही नाही, आता आम्ही कोर्टाची पायरी चढतो, ठीक आहे.
चाल ढकलच केली ना.
आपण आता नाही शांत बसायचं.
ए जा कोर्टात जा, नाही तर कुठे जा.
हा हा
भेटणार नाही.
तुझ्या तर बडबड नको करू.
हो द्या.
हा, तिथं चक्की आटा दळायला लावतो ना, तेव्हा तुम्हाला कळेल, समजलं ना?
हा तसं आम्हाला काय करायचं, चला.
हा, आणि तुला तिथं जेवण करायला सांगतो
तुम्हाला ना आधी आतमध्ये टाकीतो. ए
हा हा,
जेलमध्ये.
ए चल
चालतं चालतं, करायला तयार आहे.
हा
चल, तू बडबड नको
हा,
हो द्या.
करू.
अहो असेच नवरा बायको हे उद्धट आहेत. हा
त्यांचे धंदेच ते सारे गावाला माहिती आहे, पण ते काय आता चाललंय झाकून आणि पुढारपणा तर काय कमी होईना त्यांचा.
अहो अहो, आल्या आल्या याच्या ह्या माणसाची गच्ची धरून पाडला बांधा होत.
लोकांचे बांध करायचे खायचे.
हा दादागिरी त्याच काम करते.
हो मुटकं पाहिजे आता काय सांगायचं गरीब.
हा हा गरीब माणूस.
हे बघा, आमची तर तुम्हाला विनंती आहे, तुम्हीच काय तो न्याय निवाडा करा. आलात तसा
नाही नाही,
आम्ही तर पण लोक लय दोरी लावून घेऊ, ते तर गेले भामट्यावर निघून.
आम्ही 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 लय वैतागलो.
आम्ही त्याच्याकरता चालतो बाई, मिटवाय करता.
अहो माणसाना आयुष्य किती राहतं, शानमध्ये जागा खाली पाहून जगापेक्षा.
पण ते
हं?
अरे भाऊबंद आहे, पण असे भाऊबंद बांध कोरणारे काय उपयोग आहे त्या भाऊबंद?
हे बघा, आम्हाला तर तुम्ही याच्यातून काढा, काय पण करा, पण आम्हाला याच्यातून काढा बस.
बघू बघू, काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल ना आता, हे लय वेळ झालं.
चला, तुम्हाला काही लागलं नाही ना कुठं?
लागला थोडं मन केला दुसरं लागलं.
मणक्याला लागलं काय? चला, मी जरा गरम पाण्याची तुम्हाला पिशवी देते.
येऊ का सरपंच पाटील?
हा, चालेल चालेल.
चला.
काय तो निवाडा करा साहेब. हा
करणार आम्ही, नियमानं करणार, अन्याय करणार नाही.
ठीक आहे, बर चला चला, मी तुम्हाला जरा काहीतरी देते गरम पाणी शेकायला.